च्या पॅकेजचा आढावा मंत्रिमंडळ बैठकीत घेणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. 8,000 कोटी आजवर वितरित झाल्याची माहिती काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी माध्यमांना देखील दिलेली होती आणि आणखीन 11,000 कोटी हे वितरित करण्याला देखील मान्यता दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. पुढे
21,000 कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत, म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो आहोत. याच्या व्यतिरिक्त 6,000 रुपये राज्य
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचे चार मोठे मंत्रिमंडळात निर्णय झाले आहेत. सर्व बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला महत्त्वाच्या बातम्या बघायला मिळतील. शेतकरी कर्जमुक्तीवरील उच्चस्तरीय बैठकीमध्ये नेमकं काय घडलं? शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका उपस्थित, नेमकं पुढे काय होणार असा प्रश्न. अतिपावसाने पांढरे सोने काळवंडले, शेतकऱ्यांची चिंता वाढली. मकाला अंकुर फुटण्याची भीती, आसमानी संकटाने शेतकरी हवालदिल झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र पावसाने शेतकऱ्यांमध्ये सद्यस्थितीला नाराजी. कर्जाचा हप्ता बँकेत जात नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही, बच्चू कडूंचा सरकारला इशारा. सरकारमध्ये व बच्चू कडूमध्ये या काय चर्चा झाली असेल? शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटत आहे कमेंटमध्ये सांगा. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, अजित पवार असं म्हटलेलं आहे. स्थानिक समता मैदान येथे राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाच्या मेळाव्यामध्ये अजित पवार असं म्हटलेलं आहे, शेतकऱ्यांच्या आम्ही पाठीशी. हेक्टरी 10,000 रुपये अनुदानासाठी 1775 कोटी रुपये मंजूर. 7 जिल्ह्यातील 21 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळणार मदत. शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळणार. तसेच बीड जिल्हा, धाराशिव जिल्ह्याचं देखील यादीमध्ये नाव आता लवकर बघायला मिळणार आहे. काळजी करू नका. अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार, पुढे आपण यादी बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून सोडवण्यासाठी उच्च अधिकार समिती, मुख्यमंत्र्यांचे सल्लागार प्रवीण परदेशी यांची समितीचे अध्यक्षपदी निवड झालेली आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. आता ज्या शेतकऱ्यांकडे कर्ज असेल अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून राज्य सरकारकडून आता लवकरच कर्जमाफी जाहीर होण्याची शक्यता पाहायला मिळते. सोयाबीन उत्पादकांची व्यापाऱ्यांकडून लूट, सध्या बाजारपेठेमध्ये ही परिस्थिती बघायला मिळत आहे. सोयाबीन उत्पादक नाराज. 6 महिने झाले तरी पाऊस सुरूच आहे. सध्या स्थितीला राज्यात विविध भागात मुसळधार पावसाने शेतकरी चिंताग्रस्त. मे महिन्यापासून सुरू. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, चाप लावण्यासाठी कठोर कायदा करू, शिवराज चव्हाण यांची माहिती. कृषी उत्पादक संघटनांची परिषद आता बघायला मिळणार आहे. शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांवर ओल्या दुष्काळाची सावट, शेतकरी हवालदिल. परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. शेतकऱ्यांना हेक्टरी 30,000 रुपयांच्या मदतीची लवकर गरज.
सामूहिक शेततळे योजनेमध्ये 9,000 शेतकऱ्यांची निवड, अनुदान 75% पर्यंत बघायला मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारचा निर्णय. शेतरस्त्यांच्या आदेशाची 7 दिवसात अंमलबजावणी सक्तीची आहे. शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, बावनकुळेंची माहिती. शेतकऱ्यांना तात्काळ सौर पंप बसवून द्या, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची माहिती. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार सौर पंप बसवण्याची मागणी. वेचणीस आलेल्या कापसालाही पावसाचा सद्यस्थितीला थरकापा. 3 दिवसात मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे व त्यामध्येच कापूस वेचणी सध्या सुरू होती व राज्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातल्यामुळे कापसाच्या वाती झालेल्या आहेत. शेतकऱ्यांना 30 जून 2026 पर्यंत मिळणार कर्जमाफी. सरसकट कर्जमाफीचा निर्णय, उच्चाधिकार समिती झाली कालपासून स्थापन. शेतकऱ्यांची चिंता दूर. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत मोठा निर्णय आता बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफी मिळणार असून कसलीच काळजी चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाही. उच्च अधिकार समिती स्थापन जाहीर झालेली आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना पूर्णपणे दिलासा मिळू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी पैसे पण कुठे मिळणार ती माहिती पुढे बघू. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला यावर्षी आता हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न मिळवून देणारी व्हरायटी म्हणजेच इनोवेज 81 व्हरायटी आहे. महाराष्ट्र राज्यातील परभणी जिल्ह्याचे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या वेळेस पेरणी केली, अधिक उत्पन्न मिळाले. सरसकट कर्जमाफी करा नाहीतर रस्त्यावर उतरू, मनोज जरांगे पाटील यांची माहिती. आता लवकरात लवकर सरसकट कर्जमाफी करावी अशी माहिती आता जरांगे यांनी दिलेली आहे. ते म्हटले की सरकारने लवकरात लवकर जर कर्जमाफी केले तर राज्यातील शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळू शकतो. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी जरी म्हटलं तरी काय हरकत नाही. राज्य सरकारच्या मार्फत आता कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न देखील उपस्थित करण्यात आला. 26 लाख अपात्र महिला, 4000 कोटींची खैरात, लाडकी बहिणीचा तिजोरीवर बोजा. सध्या स्थितीला 26 लाख अपात्र महिला देखील बघायला मिळत आहेत. 4000 कोटींची खैरात, लाडकी बहीणचा तिजोरीवर मोठ्या प्रमाणामध्ये बोजा असल्याचे चित्र स्पष्ट. फेरछाणीनंतर पात्र कांदा उत्पादकांना अनुदानाची प्रतीक्षाच. आलेल्या माहितीनुसार फेरछाणीनंतर देखील पात्र कांदा उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना अनुदानाची अजून प्रतीक्षा आहे. पैसे कधी खात्यावर येणार असा प्रश्न. सरसकट नुकसान भरपाईची मागणी, भात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. तसेच शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई पीक विमा देखील काही ठिकाणी आता वाटप सुरू होत आहे. नेमके कोणते 12 जिल्हे आहेत त्यांची यादी पुढे बघणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तसेच तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याचे पीक विम्याची बातमी आपण नक्की देण्याचा प्रयत्न करू.
कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपये पैसे मिळणार आली माहिती या ठिकाणी बघू शकता. आलेल्या माहितीनुसार रब्बी हंगामातील प्रति हेक्टरी 10,000 रुपये मदतीसाठी जिल्हे पण जाहीर झालेले आहेत. पहिला जिल्हा विभाग पुणे विभाग. पुणे विभागातील शेतकऱ्यांना 10,000 रुपये आता रब्बी हंगामासाठी मिळणार. तसेच पीक विमा नुकसान भरपाईचे 15 ते 16,000 रुपये मिळणार आहेत. 8,500 रुपये हेक्टरीप्रमाणे आता वाटप सुरू होत आहे, त्यामुळे कसलीच काळजी करायची नाही. त्यानंतरचा जिल्हा तालुका तर जाहीर झालेलाच आहे, अहिल्यादेवीनगर. अहिल्यादेवीनगर या ठिकाणी देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटल पैसे वाटप करण्यात येणार आहेत, त्यामुळे कसलीच काळजी व जास्तीत जास्त चिंता करण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झाल्याने शेतकरी खुश. राज्यामध्ये मोठा पाऊस ओसरलेला आहे, शेतकऱ्यांची चिंता दूर होणार. शेतकरी मित्रांनो काळजी करू नका. तसेच आता महत्त्वाच्या राहिलेल्या 6 बातम्या सांगणार आहोत, त्यामध्ये पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी याबाबतच्या महत्त्वाच्या अपडेट आहेत. सरकारने काय घोषणा केल्या ते देखील आपण बघू. 8 दिवसामध्ये 1196 हेक्टर भात पिकाचे पावसाने नुकसान झालेले आहे. 8 दिवसामध्ये 196 हेक्टर भात पिकांचे नुकसान झालेलं असून शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. सरकारने 30 ते 35 हजार रुपये मदत एकरी द्यावी. वादळी चर्चा, सरकारकडून रेटारेटी निर्णय नेमकं किती होईल शेतकऱ्यांची कर्जमाफी असा प्रश्न प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांच्यामार्फत आंदोलन उभारण्यात आलेले होते. त्या आंदोलनाच्या नंतर पुन्हा कर्जमाफीचा निर्णय आता 31 तारखेला घेऊत, म्हणजेच आता जूनच्या महिन्यामध्ये घेऊत असं सांगण्यात आलेलं आहे. परतीच्या पावसामुळे कांदा रोपांचे नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी, ओलाव्यामुळे रोपा कुजली आहेत. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मदतीची गरज असून कांदा उत्पादकांना आता काही ना काही मदत देणं गरजेचं आहे. मोठे नुकसान. पंचनामे करताना पीक क्षेत्रातील नुकसानाचे प्रमाण दाखवले कमी. सध्या स्थितीला पंचनामे करताना पीक क्षेत्रातील नुकसानीचे प्रमाण कमी दाखवले आहे, यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. शेतकऱ्यांना जेवढे नुकसान झाले तेवढी मदत मिळावी अशी मागणी असून 25,000 रुपयांचे नुकसान झाले तर तेवढ्याला तेवढी रक्कम देण्याची शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पुढचे जिल्हे तालुके आता जाहीर झालेले आहेत. अजून कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात 10,000 रुपये मिळणार आहेत त्यांची पण नावे या ठिकाणी आलेली आहेत. तर इकडे बघा, आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तसेच नुकसान भरपाई वाटप होणारे जिल्हे पण या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. तर यामध्ये नगर जिल्हा अहिल्यादेवी नगर याचं पण नाव आहे. या ठिकाणी नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे त्यानंतर लगेच 10,000 रुपये रब्बीसाठी मिळणार आहेत. दुसरा जिल्हा पुणे आहे, याही ठिकाणी शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. तिसरा आहे या ठिकाणी जाहीर झालेला जिल्हा, तो पण या ठिकाणी बघू शकता बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात पैसे मिळणार त्यांची यादी पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तसेच आलेल्या माहितीनुसार सर्व मदत शेतकऱ्यांना 2 दिवसात मिळेल.
शेतकरी आंदोलनाला यश की अपयश, शेतकऱ्यांच्या मनामध्ये देखील प्रश्न उपस्थित. सध्या स्थितीला कमेंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे काही ठिकाणी असे प्रश्न आहेत की सध्या स्थितीला सरकार आश्वासन पूर्ण करेल का नाही सांगता येत नाहीये. सध्या स्थितीला बच्चू कडू यांनी माघार का घेतली असे देखील प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित झालेले आहेत. नेमकं आता पुढे काय होणार याकडे लक्ष आहे व नेमकी खरंच कर्जमाफी आता लवकर होईल का असा प्रश्न उपस्थित. महत्त्वपूर्ण बातमी आहे, लाडक्या बहिणीमुळे प्राध्यापकांची भरती रखडलेली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील प्राध्यापक भरती रखडलेली असून 5000 प्राध्यापकांच्या भरतीला मान्यता देण्यात आलेली आहे. मात्र निधी अभावी वित्त विभागाकडून भरती प्रक्रियेमध्ये खोडा घालण्यात आला. महत्त्वपूर्ण बातमी, अमरावतीला दिलासा, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 570 कोटींची मदत जाहीर. राज्य सरकारने जून ते सप्टेंबर 2025 दरम्यान अमरावती जिल्ह्यात झालेल्या सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देत 570 कोटी रुपयांची मदत मंजूर केलेली आहे. ही मदत थेट DBT पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर बघा, आता डायरेक्ट जिल्ह्यांची नावे देखील जाहीर झालेली आहेत. तसेच तालुके बघू शकता, चांदूर बाजार तालुका याही ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आता वाटप केले जाणार आहेत. तसेच जिल्ह्याचं नाव आहे अमरावती जिल्हा, या ठिकाणी देखील काहींना 15,000, काहींना 18 ते काहींना 21 ते 22,000 रुपये रक्कम मिळणार असून थेट पैसे बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी व जास्त चिंता करण्याची गरज पडणार नाही. आणखीन 26 लाख लाडक्या बहिणीचे पैसे झाले बंद, सरकारने उचलले पुन्हा मोठे पाऊल. आणखीन 26 लाख लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले अशी माहिती पेपरद्वारे आलेली आहे. आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता हप्ता पण लवकर मिळणार, जार देखील निघाला आहे. महत्त्वपूर्ण बातमी, परतीच्या पावसाने सोयाबीनचे नुकसान, हमीभावापेक्षा कमी दर, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. यंदा खरीप हंगामामध्ये सुरुवातीलाच पावसाने चांगली साथ दिल्याने सोयाबीन पिकाची वाढ समाधानकारक झाली होती, त्यामुळे उत्पादन चांगले. नोव्हेंबरपासून आता सोयाबीनची खरेदी म्हणजेच की 15 नोव्हेंबरपासून सोयाबीनची खरेदी होणार आहे. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांसाठी सरकारचा निर्णय, 5325 रुपयांपर्यंत दर. शेतकऱ्यांकडे 20,000 कोटींची थकबाकी, सरकारने समिती नेमली, कर्जमाफी पुन्हा लांबली. समितीच्या नावावर देवेंद्र फडणवीसांकडून पुन्हा पुन्हा शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक. सद्यस्थितीला शेतकऱ्याला सगळ्यांनीच लुटलं, जरांगेंनी सरकारला धुतलं अशी परिस्थिती बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांकडे 20,000 कोटींची थकबाकी असल्याची माहिती आहे. सरकारने समिती पण नेमलेली असून कर्जमाफी आता पुन्हा लांबलेली आहे. पुढच्या वर्षीच आता होईल असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की येणाऱ्या जूनमध्ये कर्जमाफीचं आश्वासन सरकारने दिलेलं आहे, ते पाळणार का नाही याकडे सर्व शेतकरी मित्रांचं आता लक्ष लागलेलं आहे. कर्जमाफी दिली तर शेतकऱ्यांना चांगला फायदा होणार.
ती 31 वर्षानंतर सर्वात मोठं आंदोलन आपण उभा केलं, बच्चू कडू असं म्हटलेलं आहे. 31 वर्षानंतर सर्वात मोठं आंदोलन आपण केलं असं बच्चू कडू यांनी दावा केलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी 31 वर्षातील सर्वात मोठं हे आंदोलन झालेलं आहे असं त्यांनी शेतकऱ्यांना बोलताना संवादामध्ये सांगितलं. पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अंतिम टप्प्यामध्ये अवकाळीचा फटका, उत्पादन घटण्याची शक्यता. म्हणजे एक कारण नाही तर तीन कारणं आहेत की त्यामुळे शेती पिकांचे नुकसान होत चाललेले आहे. शेतकऱ्यांना योग्य हमी भावाची देखील गरज आहे, तरच शेती आता परवडण्याची शक्यता राहील. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आपण बघितलेली आहे. रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून ठेवा, जेणेकरून जसा व्हिडिओ येईल तो व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती नक्की बघायला मिळेल. कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, इतर बातम्या या चॅनलवरती सर्वात आधी आपण देण्याचं काम करत असतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.